नांदूरमध्यमेश्वर धरणातून पाण्याचा विसर्ग. दुष्काळग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यातील जायकवाडी धरणाच्या लाभक्षेत्रातील नागरिकांना दिलासा देणारी बातमी. गेल्या चार पाच दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरू असल्यानं पावली धरण शंभर टक्के भरलं, तर दारणा धरण अठ्याहत्तर टक्के, गंगापूर धरण पंचेचाळीस टक्के भरलंय. भावली आणि दारणा धरणातून पूर पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं निफाड तालुक्यातील नांदूरमध्यमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात हे पाणी दाखल होत असल्यानं नांदूरमध्यमेश्वर धरणातून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाच्या दिशेनं गोदावरी नदीपात्रातून दहा हजार एकशे बत्तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला. या ठिकाणी सेल्फी आणि रील काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून स्टंटबाजी करताना दृश्यातून दिसून येत आहे. या रोखण्यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. एस नाईन न्यूज वृत्त, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.